श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नऊ वर्षातली पहिलीच कामदा एकादशीचे व्रत हे मनोकामना पूर्ण करणारे व्रत मानले जाते. बघा, नवीन वर्षातलं म्हणजेच काय, तर आता गुढीपाडवा झाल्यानंतर आपल्याकडे नवीन वर्ष चालू होतं आणि त्यातलंच पहिलं जे व्रत आहे तर ते एकादशीचं, कामदा एकादशीचं असतं. कामदा या नावामध्येच त्याचा अर्थ दडलेला आहे की प्रत्येक कामाची पूर्ती करून देणाऱ्या, मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करणाऱ्या या व्रताला कामदा एकादशीचं व्रत असं म्हणत असतात. तर नऊ एप्रिल दोन हजार चोवीसपासून सुरू झालेले हे नवीन वर्ष चैत्र महिन्यापासून नवीन वर्ष सुरू झालेले आहे. हिंदू धर्मात अनेक महत्त्वाचे व्रत उपवास आहेत, त्यापैकी एक म्हणजेच एकादशीचं. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील म्हणजेच नऊ वर्षातील पहिली एकादशी कामदा एकादशी म्हणून साजरी केली जात असते. कामदा एकादशीचे व्रत केल्याने पापांपासून मुक्ती होते, कौटुंबिक जीवनातील समस्याही संपतात आणि आपल्या इच्छा लवकर पूर्ण होतात. नऊ वर्षातील पहिली कामदा एकादशीची तिथी या आणि वेळ, पूजा महत्त्व याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. तर नऊ चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील कामदा एकादशी एकोणावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाईल. या दिवशी श्रीहरीची उपासना व उपवास केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात व क वैकुंठधामाची प्राप्ती होते अशी मान्यता असते. तिथीचा प्रारंभ आणि समाप्तीचा काळ आपण बघूया. तर तिथी जी आहे तर ती अठरा एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवारी एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजून चार मिनिटांनी समाप्त होईल. एकादशीच्या पूजेची वेळ ही सकाळी पाच वाजून एकावन्न मिनिटांपासून ते दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. कामदा एकादशीमध्ये भरपूर असे काही शुभयोग तयार होत आहेत. त्यामध्ये बघा, रवी योग आहे, त्यानंतर वृद्धी योग आहे, त्यानंतर मघा नक्षत्र आहे आणि त्यानंतर पूर्वा फाल्गुनी नक्षत्र सुद्धा या दिवशी तयार होत आहे. त्याचबरोबर ध्रुव योग सुद्धा या दिवशी तयार होत आहे. तर कामदा एकादशीचे व्रत केल्याने साधकांना शंभर यज्ञ समान फळ मिळते. हे व्रत पाळल्याने लोकांच्या मनोकामना पूर्ण होतात, म्हणून या एकादशीला कामदा एकादशी म्हणतात. हजारो वर्षाच्या तपश्चर्या, सोने, मोती दान, सौभाग्याच्या वस्तूंचे दान इत्यादींपेक्षा केवळ कामदा एकादशीचे व्रत अधिक फलदायी असल्याचे वेद आणि पुराण आपल्याला सांगत असते. कामदा एकादशीला फलदा एकादशी या नावाने सुद्धा ओळखले जात असते. एकादशीचं कोणतंही व्रत असू द्या, त्या व्रतामध्ये काही असे पदार्थ असतात तर ते आपल्याला चुकूनसुद्धा खायचे नसतात. किंवा मग आता तुम्ही उपवास करत नसाल तरीही उपवास जे लोक करत नाहीत त्यांनी घरामध्ये हे जे काही पदार्थ आता सांगत आहे तर ते चुकूनसुद्धा खायचे नाही. त्यामध्ये तांदूळ, तांदूळाचं तुम्ही अजिबात सेवन हे या दिवशी कशाच पद्धतीने करायचं नाही. तांदळाचा कोणताच पदार्थ या दिवशी आपल्याकडनं खाल्ला गेला नाही पाहिजे. आता उपवास करत असाल तर आपण तांदूळ तर खाणारच नाही आहे, त्यामुळे जर तुम्ही उपवास नसेल करा तर तांदूळाचं सेवन हे पूर्णपणे वर्ज्य असावं. उपवासाच्या एक दिवस आधी दुसऱ्या दिवशी पोटात अन्न शिल्लक राहणार नाही याची खात्री करण्यासाठी भाविक दुपारी एकच जेवण घेतात आणि त्यानंतर ते एकादशीच्या दिवशी कडक उपवास करतात आणि दुसऱ्या दिवशी सूर्याच्या अस्तानंतरच उपवास सोडत असतात. आता ही झाली कामदा एकादशीची माहिती. तर कामदा एकादशीची वेळेस म्हणजेच आता कामदा एकादशीला उद्या आपल्याला आपण ज्यावेळेस आंघोळ करणार आहोत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहेत. त्या कशासाठी? आपल्या अवतीभोवती जो काही पितृदोष असतो, करणे बाधा, वाईट बाधा, शत्रुपीडा, वास्तुदोष, दारिद्र्य जे काही आहे तर ते दूर करण्यासाठी. कारण बघा, ज्यावेळेस हे दोष आपल्या अवतीभोवती असतात त्यावेळेस काय होतं की आपल्या मनामध्ये ज्या काही कठीण इच्छा आहेत त्या कठीण इच्छांमध्ये काहीतरी अडथळा तयार होत असतो. तर तेच अडथळे दूर होण्यासाठी, कारण आपल्या शास्त्रामध्ये सुद्धा आंघोळीचे किती महत्त्व सांगितलेलं आहे, त्याचे नियमसुद्धा आपल्याला किती सांगितलेले गेलेले आहेत. तर त्याकडे न जाता फक्त आपण आता हेच बघणार आहोत की उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काय टाकायचं आहे. तर ज्यावेळेस उद्या आपण आंघोळ करणार आहोत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला उद्या चिमूटभर तांदळाचे दाणे आणि एक ते दोन तुळशीचं पानं घ्यायचे आहेत. आणि हे जे तांदूळ आणि तुळशीचे पानं आहेत तर ते आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. आणि हे टाकल्यानंतर आपल्याला हर हर गंगे किंवा मग ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला आंघोळ करायची आहे. ज्यावेळेस आपण आंघोळ करतो तर त्यावेळेस आपल्या अवतीभोवती ज्या काही निगेटिव्ह एनर्जी असतात, नकारात्मक शक्ती असतात तर त्या नष्ट होत असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या हे आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, उद्या एकादशी आहे त्यामुळे आपण एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणीसुद्धा टाकत नसतो किंवा तुळशीची पानंसुद्धा आपण तोडत नसतो. त्यामुळे तुळशीची पानं ही तुम्हाला आजच तोडून ठेवायची आहे, तेही दुपारी तीन वाजल्याच्या आत तुम्हाला तुळशीची पानं तोडून ठेवायची आहे आणि त्यानंतर उद्या तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. कारण तुळशीची पानं की आपण जर एकादशीच्या दिवशी तोडली तर त्याचं जे काही पाप आहे तर ते आपल्या डोक्यावरती लागतं. त्यामुळे हे जे काही दोष आहेत किंवा ह्या ज्या काही संकटांना आपण सामोरे जातो, कारण का ह्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात. त्या गोष्टी ज्यावेळेस आपल्याला माहीत होतात त्यावेळेस आपल्या जीवनामध्ये जे काही संकट असतात तर ते आपोआपच सुटायला सुरुवात होत असते. तर त्यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करण्यासाठी आजच तुम्हाला तुळशीची पानं जी आहे तर ती तोडून ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे तर करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. घरामध्ये जे काही वाईट शक्ती, वाईट बाधा, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष आहे तर ते दूर होतील. भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची विशेष कृपाही आपल्यावरती होत असते. ज्यावेळेस घरात पितृदोष असतो तर त्या पितृदोष दूर करण्यासाठी आपल्याला भरपूर यज्ञ करावे लागतात. आणि गरुड पुराणामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे की ज्यावेळेस आपण आंघोळ करतो तर त्यावेळेस आपले जे पूर्वज असतात तर ते आपल्या अवतीभोवती पाणी पित असतात. तर त्यामुळे आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा, त्यांच्या आत्म्याला सद्गती प्राप्त व्हावी यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. आणि त्यावेळेस ज्यावेळेस त्यांच्या आत्म्याला सद्गती मिळते तर त्यावेळेस आपले कामही आपोआपच होण्या होण्यासाठी सुरुवात होत असते. मग तुम्ही ते व्यापार करा, व्यवसाय करा, नोकरी करा, शेती करा, काहीही करा, त्यामध्ये आपल्याला आपोआपच यश मिळतं ज्यावेळेस आपल्या पूर्वजांचा, आपल्या परमेश्वराचा हात हा आपल्या डोक्यावरती असतो. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. हा उपाय तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा. त्यांच्या जर या काही अडचणी असतील तर त्या अडचणीमधून त्यांना सुटका होईल. आता प्रत्येक उपाय हा आपल्यावरती काम करेल असं नाही आहे, कारण काही उपाय हे आपल्या ग्रहदोष आणि कुंडलीतील दोषावरती सुद्धा अवलंबून असतात. त्यामुळे प्रत्येक उपाय आपण आजमावून बघायला पाहिजे. कोणता उपाय आपल्यावरती काम करेल हे आपल्यालाच माहीत नसतं. तर हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.